रोहयो मंत्री Bharat Gogawale यांनी स्वीय सहाय्यकाची नेमणूक केलेली आहे. मात्र त्यांनी केलेली नेमणूक ही नियमबाह्य केल्याची माहिती समोर आली आहे. मात्र त्यावरून वाद झाल्यानंतर आता भरत गोगावलेंनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. कोणाचीही नियुक्ती नियमबाह्य केली नसल्याचं गोगावलेंनी सांगितलंय. ज्यांची नियुक्ती झाली त्यांची नियुक्ती नियमानं झाल्याचं झी 24 तासच्या कार्यक्रमात बोलताना गोगावले म्हणाले.
प्रमाणे त्यांना घेतलेले आहेत. जर त्याच्यात काही चूक असेल ते दुरुस्त करता येईल, परंतु असं काय नाही ना की आम्ही काहीतरी वेगळं करून, आता कित्येक लोक वेगवेगळ्या खात्यातले वेगवेगळे लोक घेतात, त्यात एवढं काय मोठं आहे की बाबा त्यांनी काय घेऊन जर काय चुकीचं केलं असेल तर सांगा ना बाबा ह्यांनी घेतलंय पण चुकीचं केलं, मग तुम्ही बोलताय ते बरोबर आहे. पण असं पण नाही ना की बाबा मग त्या लोकांना कधी काय संदेश द्यायचे नाही का, हा मुद्दा आहे.
Zee 24 Taas.